Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
पहिलीची शाळा भरली जसं काय एवढं मोठं सभागृह सर्वोच्च, त्यात जसं काय हे भरलं, कुणी उठतो कोणकडे जातो, कुणी येतं बाहेर येतं, त्याच्या मनाने येतं बसतो, जेव्हा बोंबला तेव्हा बोंबलतो, कातो कातो आरडतं, परत जातं पुस्तकं तिथं ठेवून. ती पहिली शाळा असल्यासारखी मालक नाही कोण आम्हाला जाऊन जरा त्या टॅबला गोरगरीबाला मुस्लिम हा मग पाठवायला लागलो ना.
पाटील, मग तुम्हीच का जात नाही टेबलावर? आता तुम्ही जोरात, तुम्ही तुम्ही स्वतः जोरात बोलताय.
नाही नाही ते त्या त्या पहिल्यापासून त्याला आवड लागते. आणि असा माणूस कधीच काय म्हणते ना त्याला स्वार्थी असू नये. समाजाच्या लाटेवर स्वार होऊन स्वतःच्या घराची तुंबडी भरायची, स्वतःचंच कुटुंब फक्त मोठं करायचं, समाज वाऱ्यावर सोडायचा आणि वाटोळं करायचं समाजाचं, त्या अवलादीत मी बसत नाही. गोरगरिबाला पाठवतो, मराठा मुस्लिम धनगर बघा कवाच कोणी पाठवले नसते, ह्या जाती मी या बारे पाठवतो. लिंगायत हे बरेच आता तुम्ही नुसतं लफडं बघायचं, बंजारा बांधवाचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे, ते लिंगायत येत, रजपूत येत, कैकाडी येत. मी बरोबर आता का असा लावतो ना, मग बघा कशी मजा येते.
पण तुम्ही जेवढ्या पोटतिडकीने आणि प्रकर्षाने तुम्ही हा मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडू शकता तेवढे ते मांडू शकतात का?
कम नाही मांडायचे ते माघारीच येईन नाही का इकडं, आम्ही निवडून दिले तर तिथंच बस म्हणायचं मांडी घालून उठणूक चाल. गोरगरिबाचे प्रश्न सोड. गोरगरिबाला तेच सांगितलं मी, तुम्हाला दगड बी दिला तर निवडून द्या, पुढं कसे काम करीत नाही त्या पाच वर्षी जबाबदारी माहिती. तुम्ही म्हणूच नका त्याचं महा पटत नाही, नसलं पटत तरी मतदान करा.
उमेदवार तुम्ही देणारे सुशिक्षित असणार आहेत का शेतामध्ये काम करणारे असणार?
शेतातला सुद्धा सुशिक्षितपेक्षा भारी आहे. याचा अर्थ सुशिक्षित द्यायचा नाही असं नाही. जाऊ द्या ना, वारकरी जाऊ द्या, एक दलितांचा जाऊ द्या, एक मुस्लिमांचा जाऊ द्या, त्यांचा एखादा वारकरी जाऊ द्या मुस्लिमांचा, असे जाऊ द्या ना, चांगले उद्योगी जाऊ द्या, डॉक्टर लॉबीचे जाऊ द्या, उद्योग लॉबीचे जाऊ द्या, शेतकऱ्यांचे जाऊ द्या, ज्याला पोटतिडकी धनगर बांधवाचे आरक्षण मानणारे ते जाऊ द्या, लिंगायत समाजाचे जाऊ द्या, धर्मगुरू जाऊ द्या, जाऊ द्या ना, काहीकडे समाजाचे त्यांची आस्था असणारे जाऊ द्या, रजपूत समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे त्यांना जाऊ द्या, जाऊ द्या, पोटतिडकी असणारे सगळ्या क्षेत्रातले जाऊ द्या ना, शिक्षकाचा एखादा जाऊ द्या, डॉक्टरांचा एखादा जाऊ द्या, वकिलांचा एखादा जाऊ द्या, सगळ्यांच्या वतीनं. आणि शेतकऱ्याचे लय मोठे जाऊ द्या, मग शेतकऱ्याचे तरी माला भाववाढीचे मालाचे प्रश्न मांडतील ना ते, त्या आरक्षणाचे जाते नाही. हे असे निवार खमके पाठी तुम्ही तुम्ही माझ्या बघा एकोणतीस ऑगस्टला. चलो बॉस, धन्यवाद.
अ, पाटील, एक प्रश्न आहे. अ, तुम्ही इथं सांगितलं की आता आरक्षण ते ओबीसीतूनच घेणार, मात्र त्याच आता ओबीसी आरक्षण बचावण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी असून आरक्षणाची यात्रा काढली ओबीसी.
त्यांना चांगली गोष्ट आहे ना. आता अधिकार शेवटी काय, ज्याला त्याला अधिकार दिलेला आहे ज्याने त्यांनी करावं. फक्त मला एवढंच माहिती आहे, ते वंचित आणि गरजवंतांचे लीडर आहे. जिथं न्याय नाही मिळत तिथं ती असते आणि त्यांनी ती भूमिका घ्यावी, कारण समाज त्यांना मानतो. मराठा समाज असन, दलित समाज असन, मुस्लिम समाज असन, <coughs> बाराबोलीचा समाज मानतो. बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे आणि ह्या कैकाडी समाजाचा आहे, रजपूत समाजाचा आहे, यांच्यावर अन्याय होतो. काही आदिवासींना सुद्धा अर्ध्या आदिवासींना आरक्षण आहे, अर्ध्या नाही. मग ह्या वंचित गरजवंताच्या बाजूने उभा राहणं अपेक्षित आहे, पण शेवटी निर्णय त्यांचा.